गोल्ड मेडलिस्ट डॉक्टरांकडून सांगलीतील बालरुग्णांना मेंदूच्या आजाराचे उपचार ही आमच्या सांगलीवासियांसाठी भाग्यदायक गोष्ट. माननीय आमदार सुधीर गाडगीळ. दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी सौ डॉक्टर प्राजक्ता करणसिंह पारवे घाडगे या मुंबईतील सुप्रसिद्ध मेंदुरोग डॉक्टरांच्या डॉक्टर घाडगे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगली मोफत तपासणी, उपचार व मार्गदर्शन या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगलीचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना सांगितले की डॉक्टर सौ प्राजक्ता ज्यांनी एम बी बी एसमध्ये एम यू एच एस नाशिक या विद्यापीठाची दहा सुवर्णपदके व एम डी विषयात महाराष्ट्रात द्वितीय क्रमांकाने उत्तीर्ण होऊन डॉक्टर उधाणी मुंबई या जागतिक सर्वोत्कृष्ट मेंदू तज्ज्ञांकडे शिक्षण घेऊन आम्हा सांगलीतील गोरगरीब होतकरू जन्मापासून अथवा जन्मानंतर पीडित बालकाच्या मेंदूचे आजार, शैक्षणिक मागासलेपण, फिट्स यासारख्या आजारावर तपासणी व उपचारावर मोफत करून एक आदर्श निर्माण केला आहे. तसेच डॉक्टर शरद घाडगे यांची समाजसेवेची धुरा खंबीरपणे पुढे चालवत असल्याबद्दल आनंद व्यक्त केलाय. याप्रसंगी सौ शीतल घुगे यांनी हा उपक्रम आजच्या पिढीला निश्चित मार्गदर्शक आहे. आजची बालके उद्याची या देशाची खरी संपत्ती असल्यामुळे त्यांना योग्य वेळेत निश्चित निदान व उपचार वेळेत केल्यास मेंदूच्या महत्त्वाच्या अवयवाची वाढ व्यवस्थित झाल्यास पुढची पिढी निश्चित चांगली घडू शकेल अशी आशा व्यक्त केली. याप्रसंगी बोलताना डॉक्टर प्राजक्ता आपण येणाऱ्या मुलांमध्येच खरे देव आहेत, त्यांना मनापासून प्रामाणिकपणे उपचार केल्यास अशक्य व असाध्य मेंदू आजारावर सुद्धा मात करता येते असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर पराग बापट यांनी केले. आभार डॉक्टर शरद घाडगे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी डॉक्टर रोहिणी, डॉक्टर नेहा किरण, डॉक्टर रवींद्र पाटील, सौ रंजना पाटील हे उपस्थित होते. या शिबिरामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, बेळगाव, सोलापूर या भागातून एकशे सात रुग्णांची मोफत तपासणी व औषध उपचार केले.
तुम्ही केस काय विचारणार आता? म्हणजे
पेशंटला पेशंटला विचारा ना, काय आजार आहे काय?
अं, काय झालं सांगा तुम्ही. नाव सांगा, तुमचं नाव काय? बरं, काय होते, काय त्रास होतोय तुम्हाला? अच्छा, बोल, म्हणजे लक्षात राहत नाही. अच्छा, क- वय काय तुमचं? वय किती बेटा तुझं? अकरा. आणि कुठल्या वर्गात शिकते तू? आणि शाळेचं नाव काय तुझ्या? नाही लक्षात राहत. आलं लक्षात, म्हणजे कधी असं हे करते.
जाणवलं नाही, ह्या दोन चार वर्षात जाणवलं.
जाण दोन चार वर्षात जाणवलं म्हणजे बऱ्याच वर्षापासून असतं.
चालणं बोलणं सगळं उशिराच होतं का? का ते सगळं वेळेवर होतं?
हा, चालणं पण उशिराच होतं आणि बोलणं पण उशिरा झालं.
उशिराच झालं. बरं बरं. आणि आता अभ्यासात कशी आहे, म्हणजे पास होते का पास पण होत नाही?
पास होत नाही, दहावीला गेली की नापास करणार.
अक्षर वगैरे कसं आहे तिचं?
हो हो.
अक्षर चांगली आहेत.
चांगलं आहे.
आणि स्वतःच स्वतः तयार होते का? तिला म्हणजे असं सवत आली आहे का?
स्वतः बघून घेते ती, खरं असं वाच म्हणलं म्हणजे ती अक्षर असं लक्षात येत नाही.
आणि स्वतःच म्हणजे तयार होणं ते स्वतः करते का?
हो, ती करते. हा.
तिला आव- आवड आहे का त्या गोष्टी?
नंतर प्रॉब्लेम जाणवला का आधीपासूनच हा प्रॉब्लेम आहे? शाळेत घातल्यापासूनच आहे प्रॉब्लेम?
कसं झालं, पहिल्यांदा पहिलीत घातली त्यावेळेस थोडं थोडं असं मुळाक्षर वाचलं.
हां. हां.
पुन्हा नंतर लॉकडाऊन पडले एक दोन वर्ष,
हं. त्यामुळे तर मागं पाठ केलेलं लक्षात राहतं का तुझ्या दीदी?
ती पाचच पाठीमागं आली आणि
एकदा वाचलं तर परत लक्षात राहते का नाही? पाढे पाठ केले, कविता पाठ केली, नाही जमत अजून.
अजून तिला बाराखडी जमत नाही जास्त.
घरातलं वातावरण कसं आहे? कोण कोण असतं घरात?
मग अजून हिची एक लहान बहीण आहे, एक मुलगा आणि ही आणि आम्ही दोघं आहेत की.
हां. आणि सासू सासरे? म्हणजे घरातलं वातावरण कसं आहे?
फ्रेश काय नाही.
बाकीची मुलं कशी आहेत? त्यांना पण असा प्रॉब्लेम आहे?
ही दोन हुशार आहेत.
अच्छा. हिला जन्माच्या वेळी काही त्रास झाला होता? काचेच्या पेटीत होती?
हा, म्हणजे काचेच्या पेटीत काय ना, हिला आमचं दूध नव्हतं आणि चार महिने हिला असं पचन होत नव्हती दूध, चार पाच महिने.
हं. अच्छा.
हा.
अ, तिला अडीच वर्षाच्या असल्यापासून तिला झटके येतात.
बरं, बरं.
अ, तीन झटके येऊन गेले तिला.
तीनदा आला.
पण डॉक्टर म्हणले सहा वर्षापर्यंत येतील, नंतर नाही.
तापात आले होते तिन्ही वेळा.
हां, तापात पेशा वाढल्या होत्या ना पांढऱ्या, त्याच्यामुळं ताप जास्त आला त्यामुळं.
अच्छा. हां, हां. ओके. पहिली फिट आली तेव्हा वय किती होतं?
असेल साडेतीनच्या आसपास.
अच्छा आणि आता अ, दुसरी.
तर तिला ताप येतो, त्यामुळे आम्ही रडवतच नाही.
हं. अच्छा, अच्छा.
मग काल तिने आंघोळ करून येताना पडली होती फरशीवर, बोल त्रास होतो.
हां. हं. अच्छा, अच्छा.
मग ते डॉक्टरांनी म्हणले इथं कॅम्प आहे, इथं या तुम्ही बघा म्हणले.
हां, हां. आणि तीन वेळा फिट आले तर फिटमध्ये काय होतं हिला?
ताप पूर्ण येतो अ, हि अ, डोक्याला नाही, डोळे असे पांढरे करते आणि हातपाय असे आकडते पूर्ण.
हं. डोळे पांढरे जातात? हातपाय टाईट राहतात असे.
हां.
आणि हाक मारली तर रिस्पॉन्स करते का करत नाही?
नाही, तिचं एवढं लक्ष नसतं.
नसतंय.
ती किती दोन तीन मिनटं तेवढं ती क्रिया राहते, नंतर नाही, नॉर्मल होती.
राहतेच. त्यानंतर नॉर्मल होते ती.
हां.
हिचा दिवस पण कमी भरलेला आहे डिलिव्हरीच्या टायमाला.
हां, हां. नाही, कधी ताप नसताना फिट आली आहे तिला?
नाही नाही, असं नाही कधी झालं.
नाही ना? अ, नऊ महिने भरले नव्हते.
नाही नाही, सहा महिने संपले की सातवा महिना लागला की लगेच एक दोन दिवसात झालं.
किती महिने झाले होते? अच्छा. झाली. नॉर्मल झाली होती?
शिजर झालं.
सीझर का काय दिला तर?
बारा तेरा दिवस ठेवले होते आम्ही.
अच्छा. तेव्हा काही फिट आली होती, ऑक्सिजन कमी झाला होता असं काही सांगितलं होतं?
नाही नाही, तसं काय नाही.
नाही ना?
जन्मल्यावर बाळ म्हणजे असं रडलं हे होतं, रडू देत नाही त्यांना, पण एका वर्षातच चालायला लागले आणि बोलते पण व्यवस्थित.
हां, हां. अच्छा. चालायला लागली होती. अच्छा. दीदी, नाव काय तुझं?
श्रावणी सिद्धांत नवघरे.
बर. कुठे राहतीस तू?
सांगल.
घरी कोण कोण राहतं?
पप्पा, मम्मी, मी.
अच्छा. आता खोल श्वास घे बरं.
परत एकदा जीभ दाखव, जीभ. औषध काही चालू आहे फिटसाठी?
नमस्कार, मी सौ शीतल घुगे. मी आज डॉक्टर घाडगे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि डॉक्टर प्राजक्ता घाडगे पारवे यांच्या हस्ते आज मेंदू रोगांवर मोफत शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिरामुळे लहान मुलांना खूप फायदा झालेला आहे आणि बऱ्याच पेशंटला डायग्नोसिस करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले आहेत आणि ते पूर्णपैकी बरे झालेले आहेत आणि ज्यांना पॅरालिसिस आहे ते पण पेशंट बरे झालेले आहेत. तर मी धन्यवाद मानते मला इथे बोलवल्याबद्दल.
हां.
मी पेशंटची चर्चा केली आहे आणि त्यांना बराच ह्याच्यामध्ये फायदा झालेला आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी डॉक्टर घा घाट प्राजक्ता घाटगे पारवे. मी लहान बाळांची फिट तज्ज्ञ आणि मेंदुरोग तज्ज्ञ आहे. आज आम्ही घाटगे हॉस्पिटल, घाटगे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सांगलीमध्ये मोफत कॅम्प ठेवला होता मेंदू रोगाचे जे पेशंट आहेत त्यासाठी. आज एकशे पाच पेशंट आम्ही मोफत बघितले आहेत, जे सांगली आणि जवळपासच्या गावातनं आले होते. त्या मेंदू रोगांचे वेगवेगळे प्रकार असतात. कुठल्या कुठल्या बाळांना फिट असते, ते तापात फिट येते, कुणाकुणाला ताप नसताना फिट येते. डेव्हलपमेंटल डिले म्हणजे चालणं बोलणं उशिरा होणे, ऑटिझम म्हणजे स्वलिंदा, A D H D, migraine म्हणजे डोकं दुखणे आणि असेच बरेच न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्सचे पेशंट आम्ही आज बघितले आहेत. त्या सर्व पेशंटना मोफत मार्गदर्शन, तपासणी आणि औषधोपचार आज केलेला आहे. तसंच घाटगे हॉस्पिटलमध्ये ई ई जी, बेरा, नर्व कंडक्शन अशा ब्लड टेस्ट अशा विविध स फॅसिलिटीज टेस्ट पण अवेलेबल आहेत, जे की आम्ही ह्या पेशंटना आज फ्री प्रोव्हाइड केलेले आहे. तर ह्या पेशंटना आणि इतर कोणते गरजू पेशंट असतील ज्यांना काही न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, फिट किंवा मेंदुरोग रिलेटेड कोणते आजार असतील, तर त्यांनी असे फ्री कॅम्प जे ऑर्गनाईज केले आहेत त्यां त्याचा नक्की लाभ घ्यावा अशी माझ्या सगळ्यांना विनंती आहे. Thank you. आजच्या ह्या फ्री कॅम्पसाठी स्टार्टिंगला आमचे डिग्निटरीज आले होते, सांगलीचे आमदार सुधीर घाटगे सर आणि मिसेस शीतल घुगे मॅडम ह्या आज कॅम्पच्या स्टार्टिंगला डिग्निटरीज म्हणून आले होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कॅम्प केला आहे. तसेच डॉक्टर शरद घाटगे सर आणि डॉक्टर घाटगे मॅडम आणि बापट सर हे पण कॅम्पच्या स्टार्टिंगला होते आणि ह्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे सक्सेसफुली आपण हा मोफत कॅम्प आज घाटगे हॉस्पिटल सांगली येथे आयोजित केला आहे.